नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर आलेलं आहे. संपूर्ण अपडेट जाणून घेण्याच्या आधी आपण जर लाडक्या Creative Marathi या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच Creative Marathi चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती असेच महत्त्वाच्या वेळोवेळी अपडेट पाहायला मिळतात. त्याचबरोबर नवीन नवीन इन्फॉर्मेशन, योजना असतील, संपूर्ण व्हिडिओ एकाच ठिकाणी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळवण्यासाठी सरकारचा आणखी एक नवा नियम, पती वडिलांची eKYC आता बंधनकारक केलेलं आहे. खूप महत्त्वाचे अपडेट समोर आलेलं आहे. अपडेट जाणून घेऊया सविस्तर. तर पहा, महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपयाचा थेट आर्थिक लाभ जो आहे म्हणजेच DBT मार्फत त्यांना भेटत असतो, म्हणजेच direct benefit transfer to bank account. त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी उद्देशाने सुरू करण्यात आलेली ही योजना आहे लाडकी बहीण योजना. या योजनेचा राजकीय फायदा महायुती सरकारला झाला तरी आता या योजनेत मोठ्या प्रमाणावरती बोगस लाभार्थी देखील या ठिकाणी झालेले आहेत आणि त्याचमुळे योजनेतील पारदर्शकता, आर्थिक शिस्त राखण्यासाठी सरकारने कठोर नियम आता लागू केलेले आहेत आणि या युद्धपातळीवर देखील आता पडताळणी सुरू आहे. म्हणूनच नक्की कोणता नवीन नियम लागू झालेला आहे, लाडकी बहिणीसाठी काय आहे महत्त्वाचे अपडेट, पाहूयात आपण सविस्तर. तर पहा, बोगस लाभार्थ्यांवर कारवाई आणि पडताळणीची मोहीम देखील चालू आहे. योजनेच्या अंमलबजावणी त्रुटी दूर करून केवळ खऱ्या गरजू महिलांनाच लाभ मिळावा यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. राज्याच्या तिजोरीवर पडणारा प्रचंड आर्थिक भार विचारात घेऊन सरकारने अपात्र महिलांना वगळण्याची मोठी मोहीम जी आहे ते आता हाती घेतलेली आहे आणि लवकरच ज्या खऱ्या लाडक्या बहिणी आहेत, पात्र लाडक्या बहिणी आहेत, त्यांना हा लाभ 1500 रुपयाचा भेटणार आहे. पडताळणी मोहिमेचे जे मुख्य घटक आहेत ते देखील आपण थोडक्यात पाहूयात. ओळख आणि उत्पन्न तपासणी. प्रत्येक लाभार्थ्याची ओळख आणि कुटुंबाचे उत्पन्न जे आहे ते आता कसून तपासणी केले जाणार आहे. तुमच्या खरे उत्पन्न किती आहे, हे नक्की आहे की नाही ते आता व्यवस्थित कठोररित्या तपासणी करण्यात येणार आहे. eKYC आता अनिवार्य केलेलं आहे. ज्या लाभार्थ्यांची eKYC झाली नाही त्यांनी लवकरात लवकर eKYC complete करून घ्या, eKYC पूर्ण करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जो पुढील 1500 रुपयाचा हप्ता आहे.
तो लवकरात लवकर तुम्हाला भेटेल. अदरवाईज म्हणजेच तुम्ही जर eKYC प्रक्रिया जी आहे ती पूर्ण केली नाही तर तुम्हाला 1500 रुपयाचा आर्थिक जो लाभ आहे तो भेटणार नाही. म्हणून eKYC ही बंधनकारक करण्यात आलेली आहे. लाभार्थ्यांची पात्रता निश्चित करण्यासाठी eKYC प्रक्रिया आता मॅन्डेटरी म्हणजेच सक्तीची करण्यात आलेली आहे आणि प्रक्रियेद्वारे आधारवर प्रमाणित केले जाणार आहे, आधार व्हेरिफिकेशन केले जाणार आहे. अपात्र महिलांना कशा प्रकारे वगळण्यात येणार आहे ते पाहूयात. पडताळणीत अपात्र ठरणाऱ्या लाखो महिलांना योजनेच्या लाभातून वगळले जात आहे, ज्यामुळे भविष्यात लाभार्थ्यांची जी संख्या आहे ती लक्षणीयरित्या कमी होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर पात्रता निकष यामध्ये महत्त्वाचा आता बदल झालेले आहेत. कौटुंबिक जे उत्पन्न आहे त्यावरती देखील आता बदल करण्यात आलेले आहेत, ते देखील आपण पाहूयात थोडक्यात. या योजनेत सर्वात महत्त्वपूर्ण बदल म्हणजे उत्पन्नाच्या निकषांवर आता कठोर अंमलबजावणी केली जाणार आहे. पूर्वी केवळ महिला लाभार्थ्यांचे वैयक्तिक उत्पन्न विचारात घेतले जात होते, परंतु आता ज्यामुळे अनेक गृहिणी महिलांचे वैयक्तिक उत्पन्न कमी असल्याने या पात्र ठरत आहेत. परंतु आता मात्र कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न आता विचारात घेतले जाणार आहेत. तुमचं एकत्र जे कुटुंबाचे उत्पन्न आहे ते जर 2.5 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल, अन्यथा तुम्ही या योजनेतून वगळण्यात येणार आहेत. आता नवे आणि कडक नियम काय आहेत ते आपण थोडक्यात पाहूयात. उत्पन्नाची मुख्य अट या ठिकाणी टाकलेली आहे. लाभार्थी असलेल्या महिलेच्या कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न, कुटुंबाचे संपूर्ण कुटुंबाचं या ठिकाणी सांगितलेलं आहे, 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. या मर्यादेपेक्षा जास्त असल्यास ती महिला तात्काळ अपात्र ठरवण्यात येणार आहे. या ठिकाणी पती वडिलांची eKYC सक्तीची केलेली आहे. उत्पन्नाच्या पडताळणीसाठी केवळ महिला लाभार्थीच नव्हे तर त्यांच्या पतीची देखील आता KYC केली जाणार आहे. पती नसेल तर त्यांच्या वडिलांची KYC करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर विवाहित महिलांसाठी तिच्या पतीचे उत्पन्न तपासले जाईल आणि अविवाहित असेल अविवाहित तर तिच्या वडिलांचे उत्पन्न तपासले जाईल. ही महत्त्वाची अट या ठिकाणी टाकलेली आहे. नवा नियम टाकलेला आहे. तरी आपण या पात्रते आहात की नाही कॉमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.